नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज हरभऱ्याची दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे हे बघणार आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चालू करूया आपण हा व्हिडिओ. आपण या फवारणीमध्ये बुरशीनाशक, अळीनाशक आणि टॉनिक आणि त्यासोबत एक खत घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कोणते बुरशीनाशक घ्यायला पाहिजे हे जाणून घेऊया. यामध्ये साफ, ॲलिएट किंवा रेडोमिल्ड गोल्ड हे घेऊ शकता. नंतर बघूया कोणते अळीनाशक आपण घ्यायला पाहिजे. तर यामध्ये प्रोक्लेम किंवा ॲम्प्लिगो किंवा इव्हिसेंट यापैकी कोणतं पण एक अळीनाशक तुम्ही घेऊ शकता. यानंतर बघूया कोणते टॉनिक आपण यामध्ये घ्यायला पाहिजे. तर टाटा बहार, इसाबियन किंवा कॉन्टिस यापैकी कोणतं पण एक तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये आपण एक खत घेणार आहोत, ते म्हणजे महादन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल. हे जर तुम्हाला भेटले नाही तर तुम्ही 1261 हे खत किंवा 13-40-13 यापैकी घेऊ शकता. धन्यवाद.